नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या tatyancha thokla या पुस्तकामधील विज्ञान या विषयावरील मानवी आरोग्यशास्त्र या घटकावर 70 प्रश्न पाहणार आहोत. याआधीही आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि हा आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, मानवाचा समावेश कोणत्या गटात केला जातो? आणि याचं उत्तर आहे मानवाचा समावेश सस्तन प्राणी या गटामध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक 2, मानवाला कोणते शास्त्रीय नाव देण्यात आले आहे? तर मानवाला होमोसेपियन हे शास्त्रीय नाव देण्यात आलेले आहे. सेपियन म्हणजेच काय, तर बुद्धिमान मानव. प्रश्न क्रमांक 3, युरोपमध्ये होमोसेपियनला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर युरोपमध्ये होमोसेपियनला क्रोमॅनॉन या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 4, अन्ननलिकेची सुरुवात शरीराच्या कोणत्या भागापासून होते? तर अन्ननलिकेची सुरुवात शरीराच्या मुखापासून, यालाच आपण मुखगुहा असेही म्हणतो. आता थोडक्यात अन्ननलिका कुठून सुरू होते आणि कुठंपर्यंत जाते हे आपण पाहूया. तर सुरुवात होते मुखगुहेपासून, त्याच्यानंतर येते ग्रसनी, त्याच्यानंतर ग्रासिका, मग जठर, त्याच्यानंतर लहान आतडे आणि मग मोठे आतडे, अशी ही आपली अन्ननलिका आहे. प्रश्न क्रमांक 5, मानवी शरीरामध्ये कोणकोणत्या पचन ग्रंथी आहेत? तर मानवी शरीरामध्ये ज्या पचन ग्रंथी आहेत त्या आहेत लाळ ग्रंथी, यकृत आणि स्वादुपिंड. प्रश्न क्रमांक 6, मानवी जबड्यात एकूण किती दात असतात? तर मानवी जबड्यात एकूण 32 दात असतात. प्रत्येक जबड्यामध्ये एकूण 16 16 1600 एकूण मिळून 32 दात होतात. त्यामध्ये कृदकदंत म्हणजेच पटाशीचे दात असतात 8, सुळे दात 4 असतात, उपदाढा 8 आणि दाढा 12 असे मिळून एकूण 32 दात असतात. प्रश्न क्रमांक 7, अन्नाचे तुकडे करण्याचे काम कोणते दात करतात? तर अन्नाचे तुकडे करण्याचे जे काम आहे ते कृदकदंत म्हणजेच पटाशीचे दात करतात. प्रश्न क्रमांक 8, अन्न चघळण्याची किंवा चावण्याची क्रिया कोणते दात करतात? तर अन्न चघळण्याची किंवा चावण्याची क्रिया सुळे दात, उपदाढा आणि दाढा हे मिळून करत असतात. प्रश्न क्रमांक 9, मानवी शरीराच्या कोणत्या अवयवास हाड नसते? तर मानवी शरीराचा जो जीभ हा जो अवयव आहे तर यामध्ये हाड नसते. जीभ हा मुखगुहेच्या तळाशी जिव्हाबंधाने चिकटलेली असते. त्याचबरोबर जिभेवर रुचिकलिका आणि अंकुरक असतात.
प्रश्न क्रमांक 10, मानवी जिभेचे वजन पुरुषांमध्ये किती असते? तर मानवी जिभेचे जे वजन आहे ते पुरुषांमध्ये असते 70 ग्राम आणि महिलांमध्ये असते 60 ग्राम आणि मानवी जिभेची लांबी 10 सेंटीमीटर इतकी असते. प्रश्न क्रमांक 11, रंध्रापासून जठरापर्यंतच्या अन्ननलिकेच्या भागास काय म्हटले जाते? तर रंध्रापासून जठरापर्यंतच्या अन्ननलिकेच्या भागास ग्रासिका असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12, जठरातील जठरग्रंथीतून कोणता रस स्रावतो? तर जठरातील जठरग्रंथीतून जाठर रस हा रस स्रावतो. उदराच्या इतर उदराच्या येणार, उदराच्या डाव्या बाजूला मध्यपटलाखाली इंग्रजी जे अक्षरासारखे जठर असते आणि याचे मुख्य कार्य काय असते? तर अन्न साठवणे व अन्नाचे अंशतः पचन करणे. इथं तुम्ही उदराच्या करून घ्या. उदराच्या डाव्या बाजूला मध्यपटलाखाली इंग्रजी जे आकाराचे जठर असते आणि याचं मुख्य कार्य आहे अन्न साठवणे व अन्नाचे अंशतः पचन करणे. प्रश्न क्रमांक 13, अन्नाचे संपूर्णतः पचन आणि पचलेल्या अन्नाचे शोषण करण्याचे कार्य कोण करते? तर अन्नाचे संपूर्णतः पचन करणे आणि पचलेल्या अन्नाचे शोषण करणे हे कार्य लहान आतडे करत असते. प्रश्न क्रमांक 15, लाळ ग्रंथीतून कोणता पाचक रस स्रावतो? तर लाळ ग्रंथीतून टायलिन हा पाचक रस स्रावत असतो आणि याचं कार्य काय असतं? तर पिष्टमय पदार्थांचे रूपांतर माल्टोजमध्ये करणे हे याचे कार्य आहे. प्रश्न क्रमांक 16, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर मानवी शरीरातील जी सर्वात मोठी ग्रंथी आहे ती आहे यकृत. आता यकृताच्या खाली उजव्या बाजूस पित्ताशय असते बघा, आणि या पित्ताशयाचे काम काय आहे? तर पित्तामुळे मेदाच्या पचनास मदत होत असते. प्रश्न क्रमांक 17, निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारी संयुगे म्हणून कशाचा उल्लेख केला जातो? तर निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारी संयुगे म्हणून कर्बोदकांचा उल्लेख केला जातो. प्रश्न क्रमांक 18, हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या जैवरासायनिक क्रियेद्वारे कर्बोदकांची निर्मिती होते? तर हिरव्या वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण या जैवरासायनिक क्रियेद्वारे कर्बोदकांची निर्मिती होत असते. प्रश्न क्रमांक 19, कर्बोदके ही कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेली संयुगे आहेत? तर कर्बोदके ही कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या मूलद्रव्यांपासून बनलेली संयुगे आहेत.
प्रश्न क्रमांक 20, कर्बोदके ही मुख्यतः कोणत्या पिष्टमय पदार्थांच्या स्वरूपात असतात? तर कर्बोदके ही मुख्यतः स्टार्च या पिष्टमय पदार्थाच्या स्वरूपात असतात. प्रश्न क्रमांक 21, पेशींच्या चयापचयासाठी कोणती शर्करा वापरली जाते? तर पेशींच्या चयापचयासाठी ग्लुकोज ही शर्करा वापरली जाते. प्रश्न क्रमांक 22, शरीराला ऊर्जा पुरवणे हे कोणत्या पोषणद्रव्याचे कार्य आहे? तर शरीराला ऊर्जा पुरवणे हे कर्बोदकांचे कार्य आहे. प्रश्न क्रमांक 23, आयोडीन टेस्टद्वारे कोणत्या पदार्थांचे अस्तित्व ओळखले जाते? तर आयोडीन टेस्टद्वारे पिष्टमय पदार्थांचे अस्तित्व ओळखले जाते आणि आयोडीनमुळे पिष्टमय पदार्थ हे निळे पडत असतात. प्रश्न क्रमांक 24, शरीरास मोठ्या प्रमाणात आवश्यक असणारे घटक कोणते? तर शरीरास मोठ्या प्रमाणात आवश्यक असणारे घटक आहे कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने. प्रश्न क्रमांक 25, शरीरास अल्प प्रमाणात आवश्यक असणारे घटक कोणते? तर शरीरास अल्प प्रमाणात जे आवश्यक असणारे घटक आहेत ते आहे जीवनसत्वे आणि खनिजे. प्रश्न क्रमांक 26, शरीर बांधणीसाठी कोणते पोषणद्रव्य आवश्यक असते? तर शरीर बांधणीसाठी प्रथिने आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक 27, प्रथिने ही सुमारे किती प्रकारच्या अमिनो आम्लापासून बनलेली असतात? तर प्रथिने ही सुमारे 20 प्रकारच्या अमिनो आम्लापासून बनलेली असतात. प्रश्न क्रमांक 28, आहारातील प्रथिनांचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणती चाचणी उपयुक्त असते? तर आहारातील प्रथिनांचे जे अस्तित्व आहे ते ओळखण्यासाठी बायोयुरेट चाचणी उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक 29, कोणत्या घटकापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात? तर प्राण्यांपासून जी प्रथिने मिळतात त्यांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 30, सजीवांच्या जैवरासायनिक क्रियांशी संबंधित उत्प्रेरक प्रथिने म्हणजे काय? तर सजीवांच्या जैवरासायनिक क्रियांशी संबंधित उत्प्रेरक म्हणजेच विकरे होय. उदाहरणार्थ अमायलेज, लायपेज आणि ट्रिप्सिन. प्रश्न क्रमांक 31, चयापचय व शारीरिक विकास नियंत्रित करणारी प्रथिने कोणती? तर चयापचय व शारीरिक विकास नियंत्रित करणारी प्रथिने आहेत संप्रेरके. प्रश्न क्रमांक 32, प्रथिनांची प्रमुख कार्ये कोणती? तर ॲमिनो आम्लांची निर्मिती, शरीरास ऊर्जा पुरवणे ही प्रथिनांची प्रमुख कार्ये आहे. प्रश्न क्रमांक 33, जीवनसत्वांचा शोध कोणी लावला?
तर पोलंडचे फंक या संशोधकांनी जीवनसत्वांचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 34, कोणते जीवनसत्व कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून सजीवांना उपलब्ध होते? तर ड जीवनसत्व हे कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून आपल्याला उपयोग म्हणजे उपलब्ध होत असते सजीवांना. प्रश्न क्रमांक 35, मेदात विरघळणारी जीवनसत्वे कोणती आहेत? तर मेदामध्ये जी विरघळणारी जीवनसत्वे आहेत त्यामध्ये अ, ड, ई आणि के या जीवनसत्वांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक 36, कोणती जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात? तर बी कॉम्प्लेक्स आणि सी जीवनसत्व ही दोन जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात. प्रश्न क्रमांक 37, रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर रातांधळेपणा हा रोग अ जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो आणि याचं शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल आणि याचा जो प्रमुख स्रोत आहे अ जीवनसत्वाचा तो आहे गाजर. प्रश्न क्रमांक 38, लाल रक्तपेशींची निर्मितीमध्ये कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? तर लाल रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये B12 या जीवनसत्व महत्त्वाचं असतं. प्रश्न क्रमांक 39, ब जीवनसत्व गटातील कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो? तर ब जीवनसत्व गटातील B1 या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होत असतो आणि याचं शास्त्रीय नाव आहे थायमिन. प्रश्न क्रमांक 40, क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो आणि यामध्ये हिरड्या सुजून त्यातून रक्त येतं. प्रश्न क्रमांक 41, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर मुडदूस हा रोग ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. प्रश्न क्रमांक 42, वांझपणा, वारंवार गर्भपात, स्नायू कुपोषण इत्यादी आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात? तर वांझपणा, वारंवार गर्भपात होणे, स्नायू कुपोषण हे जे आजार आहेत ते ई जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात. प्रश्न क्रमांक 43, क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे हिमोफोलिया हा आजार होतो आणि यामध्ये जखमातून वाहणाऱ्या रक्ताची गुठळी होत नाही. प्रश्न क्रमांक 44, मानवी शरीरातील एकूण कॅल्शियमपैकी 90% कॅल्शियम शरीरातील कोणत्या भागात असते? तर मानवी शरीरातील एकूण कॅल्शियमपैकी 90% कॅल्शियम हे शरीराच्या हाडांमध्ये असते.
प्रश्न क्रमांक 45, शरीरातील कोणत्या पेशींना शरीराचे सैनिक म्हटले जाते? तर शरीरातील ज्या पांढऱ्या पेशी आहेत त्यांना शरीराचे सैनिक असे म्हटले जाते. आता या पांढऱ्या पेशींचा जो आकार आहे तो तांबड्या पेशींपेक्षा मोठा असतो. त्याचबरोबर यांची निर्मिती अस्थिमज्जा, प्लीहा आणि रसग्रंथीमध्ये होत असते. आणि या पांढऱ्या पेशींचं कार्य काय आहे? तर शरीरातील रोगकारक सूक्ष्मजीवांचा नाश करणे हे यांचं कार्य आहे. त्याचबरोबर यांचा जीवनकाल 12 ते 20 दिवस इतका असतो. प्रश्न क्रमांक 46, जागतिक रक्तदान दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक रक्तदान दिवस म्हणून 14 जून हा दिवस साजरा केला जातो. आता डॉक्टर कार्ल लँडस्टायनर या ऑस्ट्रेलियन संशोधकाने 1900 साली ए, बी आणि ओ या 3 रक्तगटांचा शोध लावलेला होता. म्हणून 2004 पासून 14 जून हा जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो, डॉक्टर कार्ल लँडस्टायनर यांच्या या संशोधनाच्या स्मरणार्थ. प्रश्न क्रमांक 47, आयोडीन अभावी कोणता रोग होतो? तर आयोडीन अभावी गॉयटर हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 48, लोहाच्या अभावी म्हणजेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर लोहाच्या अभावी म्हणजेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे पांडुरोग होतो. प्रश्न क्रमांक 49, मानवी रक्तात कोणती शर्करा असते? तर मानवी रक्तात ग्लुकोज ही शर्करा असते. प्रश्न क्रमांक 50, रक्ताचे शुद्धीकरण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? तर रक्ताचे शुद्धीकरण हे किडनी या अवयवाद्वारे केले जाते. प्रश्न क्रमांक 51, निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे किती लिटर रक्त असते? तर निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे 5 लिटर इतके रक्त असते. प्रश्न क्रमांक 52, मूल जन्माला येते तेव्हा त्याच्या शरीरात किती हाडे असतात? तर मूल जन्माला येते तेव्हा त्याच्या शरीरात 270 हाडे असतात. प्रश्न क्रमांक 53, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये असते? तर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड हा कानातील कडी हे असते. आणि याचा आकार केवढा असतो? तर जी कानातील कडी असते त्याचा आकार तांदळा एवढा असतो, त्याचबरोबर ते पोकळ असते. प्रश्न क्रमांक 54, जागतिक आरोग्य दिन म्हणून कोणत्या दिवशी पाळला जातो? तर जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल या दिवशी पाळला जातो 1950 पासून. प्रश्न क्रमांक 55, छातीचा पिंजरा किती हाडांचा बनलेला असतो? तर छातीचा पिंजरा हा 22 हाडांचा बनलेला असतो. प्रश्न क्रमांक 56, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? तर उर्विका जे मांडीमध्ये असते, तर हे मानवी शरीरातील सर्वात लांब हाड आहे.
प्रश्न क्रमांक 57, बायोटीन हे कोणत्या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव आहे? तर बायोटीन हे जीवनसत्व B7 याचे शास्त्रीय नाव आहे. प्रश्न क्रमांक 58, मेदात विरघळणारे जीवनसत्व कशात साठवले जाते? तर मेदात विरघळणारे जीवनसत्व हे यकृत आणि वसाऊतीमध्ये साठवले जाते. प्रश्न क्रमांक 59, ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 60, ओ गटाचे रक्त सर्व गटांशी जुळते म्हणून ओ रक्तगटाच्या मनुष्यास काय म्हणतात? तर ओ रक्तगटाची जी व्यक्ती असते त्यांचे रक्त सर्व रक्तगटांशी जुळते म्हणून त्या रक्तगटाच्या मनुष्यास सर्वयोग्य दाता असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 61, सर्वयोग्य ग्राही असे कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस म्हटले जाते? तर AB रक्तगटाच्या व्यक्तींना सर्वयोग्य ग्राही असे म्हटले जाते, कारण AB रक्तगटाच्या व्यक्तीस सर्व गटाचे रक्त चालत असते. प्रश्न क्रमांक 62, 1940मध्ये RH रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर या गटाचा शोध 1940मध्ये कार्ल लँडस्टायनर व AS Benner यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 63, कोणत्या द्रव्यामुळे रक्तकणिकांना तांबडा रंग येतो? तर हिमोग्लोबिन या द्रव्यामुळे रक्तकणिकांना तांबडा रंग येतो. प्रश्न क्रमांक 64, कोणताही दाता एका वेळी सुमारे किती मिली रक्तदान करू शकतो? तर कोणताही दाता एका वेळी 450 ml इतकं रक्तदान करू शकतो. प्रश्न क्रमांक 65, निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे किती लिटर रक्त असते? तर निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे 5 लिटर रक्त असते. प्रश्न क्रमांक 66, मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तर मानवी कवटीमध्ये एकूण 22 हाडे असतात. प्रश्न क्रमांक 67, छातीचा पिंजरा किती हाडांचा बनलेला असतो? तर छातीचा पिंजरा हा 24 हाडांचा बनलेला असतो. प्रश्न क्रमांक 68, मांडीमध्ये असलेले मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? तर मांडीमध्ये असलेले मानवी शरीरातील सर्वात लांब हाड आहे उर्विका. प्रश्न क्रमांक 69, मूल जन्माला येते त्यावेळी त्याच्या शरीरात किती हाडे असतात? तर मूल जन्माला येते त्यावेळी त्याच्या शरीरात 270 हाडे असतात. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 70, मानवी हृदय 24 तासात सुमारे किती लिटर रक्त पंप करू शकते? तर मानवी हृदय सुमारे 24 तासात 10,000 लिटर इतके रक्त पंप करू शकते. तर धन्यवाद मित्रांनो, असे आज आपण सायन्स या विषयावरचे 70 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा यातील कोणताही प्रश्न चुकीचा वाटत असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.